मग
ॲक्च्युली पुरीचा सीन असा होता की पुरी खूप कडक कडक होते, तर लोक बोलत होते की मऊ मऊ द्या.
अरे त्यांच्याच माणसांच्या समोर बोलू नको, फुकट ऐकशील ना.
नाही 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 ना,
<laughs> सापाचा आणि कोणची फाईट असतं होतं?
मुंगूस, एवढा मोठा मुंगूस.
मंगूस. हा अरे बाबा, आम्ही काही असं वेकेशन एन्जॉय करतोय. ही तर खाऊन करते, बट सोबत तिचं काम पण चालू आहे आणि हिने मला पण थोडंसं काम दिलेलं आहे, म्हणजे आम्ही एन्जॉय करतो.
अरे अजून खूप हुशार आहे.
राहुल
मल्टीटास्किंग, ब्लॉग बनवतोय, पेपर चेकिंग चालू आहे, मार्क्स एंट्री चालू आहे, खायचं चालू आहे, फिरायचं चालू आहे, ब्लॉग एडिटिंग चालू आहे, ब्लॉग बनवायचं चालू आहे.
हा
My God,
इतकी कोणाची बाई तारीफ करत असेल का? माझा आवाज क्लिअर येत नसेल इथं. काय बोलतात स्पीकर साऊंड, काय बोलतात, कूलर चालू आहे. आणि हा भाई इथं झोपलेला आहे, हा खूप थकलाय, घरामध्ये लग्न आहे म्हणून. सो थोडंसं काम राहिलं ते करून घेतो. रात्री हल्दी तू खेळणार आहे. हॅलो एव्हरीवन, नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती it's Sumit vlogs vlogs. परत एकदा तुमचं स्वागत आहे कोल्हापूर सेकंड सिरीजमध्ये. तर आज काही हल्दीचे सीन्स तुम्हाला भेटणार आहेत बघायला या ब्लॉगमध्ये. Good morning.
very very good morning. अरे
Ramdev Baba बघते तो. खूप डिफिकल्ट आहे यार मेहंदी काढणं. गेले एक तास झाले मी तरी काढले.
मी काढली मेहंदी,
लगेच क्रेडिट घ्यायचा,
तोंडाकडे बघून वाटतं काढली.
एक आर्टिस्ट आहे मी.
असं असं बोटाने करा ना मग, तुमच्या हाताला लागेल.
जाऊ दे आता, तुम्ही माझा क्रेडिट घेतला ना तर मला नाही काढायचं घे. ॲज अ प्लॅन आम्ही रेडी झालो हल्दीत जायला आणि हे कपडे बघू शकतात. असं वाटते चुकी झाली असे कपडे घालून. भाई बोलतो की हल्दीमध्ये माखवतात ना.
हा, 100% त्याला कोण जाणार?
हा फक्त एक तासासाठी हा कपडा घालेन, जेव्हा हल्दी लावायचा सीन असेल तो हा कपडा चेंज करेन. बघूया आता त्यांनी घाबरून ठेवले मला. कपडा वेस्ट नाही घालवायचा भाई.
मी तर पहिल्यांदा लावणार, त्यात काही विषय नाही.
हा
मी तर पहिल्यांदा लावणार, त्यात काही विषय नाही.
कोणाला?
तुम्हाला
अरे माझा काही सीन नाही भाई, माझं काय लगीन आहे का असं बोलतोय.
असू दे नाही नसू दे, या मजा असते.
आपण पूजाला लावू दोघे मिळून.
चालतंय.
बघ मेन तर तिनेच पिवला घेतलाय, तिलाच खेळायचंय आज.
हा, तिलाच खेळायचं, तिला होलीच करून.
होलीच म्हणून टाकू. आणि या होलीला ती होली पण खेळली नाही प्रॉपर, माहिती आहे का?
हा, मग आता होलीच खेळायची, आता होलीच खेळायची.
आज तिला मागू. हा रडू दे काय पण असू दे, आपण तिला माखवायचं.
शिव्या खायला लागल्या तरी चालतील,
हा चालेल चालेल, रडली तरी चालेल भाई, मी बोलतो साक्षात तिचा नवरा.
चालेल.
<laughs> पूजा पण I think ready होऊन बसलेली आहे. Let's go. भाई लोक, पहिल्यांदा मी असं सीन बघतोय. हे पूर्ण शॉवर बनवलेलं आहे ते रेन डान्ससाठी, म्हणजे हल्दी डान्स करण्यासाठी. सही हार्ड आहे सीन भाई, बघायला लागेल.
मला काजळ लावायचं आहे, पण त्या मुलांनी मग काजळचं काय केलंय.
ठीक आहे ना, ॲडजस्ट कर ना बाबा. मॅडम मला चालले आता सोडून सोडून म्हणजे हळद घेऊन चालले नवऱ्याची. काय ती नवीन करते तर खूप सारी हळद घेऊन जा, थोडी कमी नाही पडली पाहिजे.
हा हा,
<laughs> मॅडमचा लुक बघ आज, हा
जवळ नका दाखवू.
जास्तच चमकायला लागली आहे. मॅडम सीन बघितला की ते शॉवर टाईप लावलेलं आहे का रेन डान्स करायचं का इथे?
हा, शॉवर आहे ना पण रेंट
मी कुठल्या हल्दीमध्ये सगळे सीन नाही बघितलेले, मला बघायचं नाही की काय होणार आहे.
ठीक आहे,
Wait and watch.
Change करून येणार कपड्यांची वाट लागेल.
हे हा बाबा मी चेंज करून घेतो, मला रिस्क नाही घ्यायचा आहे.
की चेंज तर केलं मी, बाकी अजून हल्दी लावायला गेलो नाही because पूजा अजून आली नाही, हळद घेऊन गेली आहे नवरीकडे. सो बघू, ती ऑन the vetch आहे, आल्यावरती बघू काय सीन होतं आणि काय नाही. बाकी खूप छान वाटलं इकडे येऊन, एकदम शांत वातावरण होतं. आता पण शांतच वातावरण आहे या गावामध्ये. नॉर्मल रोड आहे, कोणी पब्लिक पण जास्त दिसत नाही घराच्या समोर पण या फिर रोडावरती पण. आणि मेन तर सगळ्यांच्या घरासमोर एक ना एक झाड आहे, ते झाडावरती फ्रूट्स आहेत, फळं आहेत, आंबा आहेत, नारळाचे झाड आहेत, भरपूर काही गोष्ट आहेत. तर थोडं चांगलं वाटलं बघून. खायची इच्छा होती त्याची गोष्ट आपण आपल्याकडे विकत घेतो, ही त्यांना इथे फ्रीमध्ये भेटते खावायला. हो भाई, हे काही सीन होतं समजला नाही. मला वाटलं की हल्दीने माखवणार, पण भाई ते लोक होली खेळतात तिकडे पाण्याने. हिला पण पूर्ण भिजवलं, कापत होती म्हणून ते आता चेंज करून घर लॉक करून बसले इकडे. भाई मला नाही जायचं, मला नाही होली खेळायचं, एकदा होली गेली बस आहे भाई, चेंज करून घेतो. गुड मॉर्निंग गाईस. तर कालचा सीन संपला म्हणजे हल्दीचा. तर हल्दीत खूप बेकार सीन झाला, हल्दी कमी आणि होली खूप जास्त गेलत होते. आणि जे भिजवते त्याच्यामुळे मी मोबाईल पण बॅगेमध्ये लपवून ठेवला. आजचा प्लॅन माहिती नाही. तर काल हे जे कपडे घातले होते मी हल्दीला ते काढून ठेवले होते. कालचे कपडे मला आज यूज व्हायला लागले. जर काल हे खराब झाले असते तर पैसा बर्बाद हो जाता था. <laughs> सो माझ्या मागेच गाईचं गोठं आहे, म्हैस आहे इकडे आणि इथे सुद्धा आहे, म्हणजे यांचा पूर्ण तबेलाच आहे असं बोलू शकता. फर्स्ट एपिसोडमध्ये तुम्हाला बाप्पांची मूर्ती दाखवली होती. ॲक्च्युली हे इथं बनवले जातात बाप्पांची मूर्ती.
पुशअप कॉम्पिटिशन लागलेला, तुम्ही 30 केले करेक्ट.
पुशअप चॅलेंज.
आता हे बघूया 31 तरी करतायत का. Warm up, warm up, warm up.
आणि मग गेट सेट गो.
अरे बाप,
हा, 1 2 3 4 5 19 20
थकला थकला,
26.
झालं झालं, संपला संपला, रिचार्ज संपला.
झालं.
20. कसं वाटतंय हरून छडा बाळासोबत?
3 वर्षानंतर मारलं का मी?
कसं वाटतं जिंकून?
बेटर.
अरे काहीतरी अप्रिशिएट कर मला.
काय अप्रिशिएट, फटके दे त्यांना.
3 वर्षातून एकदा मारले सर.
लग्नात कधी एक गोष्ट कधी विसरायचं नाही. बोल काय काय जेवायला.
काय जेवण आहे का? घेऊन आले मी, जेवण पण आली आहे, घेऊन पण आली आहे.
हा अजून काय बाकी आहे? अजून काय बाकी आहे का? आता फक्त या गरमीमध्ये फक्त आराम करायचा आहे बस. जास्त उन्हामध्ये आम्ही फिरू शकत नाही,
हा, कारण आम्ही तिथे थांबलो नाही, कारण ऑलरेडी तिथे खूप जास्त गरम होतं.
खूप हीट आहे.
तर ते ह्याच्यावर हरले तुम्ही, काय बोलतात ते
ए कोण रे शाप.
पुशअप
पुशअप्समध्ये. आता पंजामध्ये हरणार आहे. दोनदा इन्सर्ट करून घ्यायची सवय आहे, तिसऱ्यांदा पण आपण ट्राय करूया.
मी पडत नाही आणि तुम्हाला पण पडत नाही. मी ताकद लावायला लावा.
हा
You can do it.
कोणते म्हटलं
Avadhoot Avadhoot Avadhoot.
तर 12:30 वाजले, तर आम्ही चेंज करून घेतो. मला लग्न लावायला जायचं आहे इतक्या गरमीत. आणि लाईटसुद्धा गेलेली आहे. हे मॅडमला साडी वेअर करायचं आहे. जमेल का तू? आता जितका गरम व्हायला लागले तुला. हे बघा, मला पण कुर्ता वगैरे साडी वगैरे वेअर केलं तर किती गरम होईल. पण
आपण लोक जेवलो मगाशी, सही होता, फक्त पुरी हॉरेबल होती <laughs> कारण ती तुटतच नव्हती.
तलवार पाहिजे होती ना कापायला. मग
नाही, ॲक्च्युली पुरीचा सीन असा होता की पुरी खूप कडक कडक होते, तर लोक बोलत होते की मऊ मऊ द्या.
आता त्यांच्याच माणसांच्या समोर बोलू नको, फुकट ऐकशील ना.
नाही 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 नाही, सगळ्यांना माहिती आहे मऊ. तर एकाला विचारलं नाही का पाऊ मऊ मऊ पुरी द्या, बोलतात नाही मऊ नाही आहे कारण उन्हामुळे ते कडक झाली. आता आम्हाला भूक तर नाही लागले कारण आम्ही ऑलरेडी जेवलो आहे पोटभर. I hope तुमचा पोट भरला असेल
हा, पण ते पुरी बघूनच भरलं पण ॲक्च्युली.
आणि माझं ऐकून पण त्यांचं पोट भरलेलं आहे, जे आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये नाही दाखवू शकत.
हा,
तर हे खायला घेऊया आता.
दही, दहीच ना.
दही नाही, श्रीखंड आहे. समोर एक हिरो दिसतोय, दिसत असेलच.
मागे विलन आहे.
वॉच, अरे वा, वॉच कोणी दिली?
विलननी, सॉरी वाईफनी.
असली गोल्ड नाही आहे यार.
पण सोन्यासारखी बायकोनी तर दिली आहे ना. ए थांबा थांबा थांबा, ते श्वास श्वास घेता येत नाही.
फिरवायला गेली, उलट उलट झालं नाही, सुद्धा बंद केलं.
अच्छा, मला वाटलं की श्वास घ्यायला जमला नाही की काय, इतकं चांगला बोललं तुझ्याबद्दल. लग्नाचा कार्यक्रम आटपला. आम्ही स्पेशली मुंबईवरनं इकडे आम्ही जेवायला आलो होतो.
काही पतिदेवला मी बोलवते, पतिदेव मलाच बोलवतात. तुम्ही दोघे किती भारी दिसतात रे एका फ्रेम मध्ये.
मनातल्या फिलिंग सांगू का हिला?
सांगा.
खूप वाईट वाटते तुला आता बघ. तुझ्यासोबत लग्न केलं तर बरं झालं असतं. रोज घरी आलो असतो तर पाणी तरी दिलं असतं पियाला. Was this reaction? अरे
Talk to my hand.
Off आहे म्हणूनच. 5 वाजले आणि 5 वाजता पण थोडं थोडं हलका हलका लाईट लाईट ऊन लागते, तर आम्ही आलो ज्यूस प्यायला. कडक कडक गरमी में ठंडा भी होना चाहिए.
मला थोडा हात पेन होतं, but still I will manage, कारण मला ब्लॉग शिकायचा आहे कसं बनवायचा तो. मग मी स्वतःचं यूट्यूब चॅनल ओपन करेल. असं काय वाटतं, मोबाईल हातात आहे माझ्या आणि दगड हातात घेतलेला आहे.
असंच घेतलंय विहिरीमध्ये टाकायला.
नक्की गुड न्यूज, गुड न्यूज, माझा नवरा मला आयफोन घेऊन देणार आहे.
हो रे बाबा.
लवकरच तुम्हाला नवीन ब्लॉग बघायला मिळेल. मला आयफोन गिफ्ट केलेला आणि माझी reaction. I love you my husband.
चले आता यायला लागले मला खरं बोल.
<laughs> हसतात काय? कधी देणार घेऊन सांगा मग.
मी आता या बावडीमध्ये उडी टाकणार आहे आणि त्याच्यानंतर जी गोष्ट माझं ती तुझी होईल, तुला कंटिन्यू करायला लागेल.
नाही नाही, हा ना नवीन आयफोन बोलली, जुनावाला आयफोन नाही.
हा पण नवीनच आहे, फक्त इतकंच काय याला थोडं सर्व्हिस करायला लागेल, तो सेकंड कॅमेरा तो बनवायला लागेल तुला.
आणि नवीन नाही, तुटलेला आहे सगळा.
अँड मोबाईल is yours.
नाही नाही, एवढी मी मेहनत नाही करू शकत. मग ठीक आहे, नवीन आयफोन घेऊन देणाऱ्याच्या खुशीमध्ये चला दगड पाण्यात टाका.
मगाशी ना आमच्यासोबत एक सीन झालं होतं. आम्ही दुकानात गेलो होतो. दुकानाच्या अगोदरच सांगतो, जसं मी तुला सांगितलं होतं की मी आयुष्यभर शेवटपर्यंत मी तुझा साथ निभवेन, साथ देईन, राईट? तर आत्ता आम्ही दुकानामध्ये गेलो होतो, थम्सअप वगैरे घेतलं, तर त्या बिल वगैरे काय झालं असेल. मग वेळ आला पेमेंटचं. पूजा जीपे करत होती त्या पर्सनला. त्या माणसाने बोललं की एवढे एवढे पैसे झाले, म्हणजे मराठीत बोलला. त्याच्यावरती जीपे होत नव्हता, तर तो बोलला की मी तुम्हाला नंबर देतो, त्याच्यावरती जीपे करा. तर तो पर्सन जसं जीपे नंबर सांगायला लागला तसं मी भाई हात वरती करून खूप दूर गेलो. त्याचं रिझन काय होतं माहिती आहे का? तो मराठीमध्ये नंबर सांगत होता 93 97 98, तर हिच्या डोक्याचे वरनं सगळं जात होतं आणि माझे पण.
93 97 95 45. नाही, मला येत होतं.
तर या टाईमला मी तुझा साथ निभू शकलो नाही, सो मला माझे पाय माघार घ्यावा लागलं.
ठीक आहे, मी माफ केलं.
केलं ना मग?
हां, काय असं काहीतरी वेगळाच बोलणार होते, बट लॉक चाले आठवलं, मग बोलले केलं ना माफ.
हां ठीक आहे ठीक आहे. नाही रे बाबा. हां
<laughs> हे तिथे मांजर आहे काय?
कुठे बे?
ती मांजर आहे काय?
ए नाही नाही पूजा, ते हे आहे सापाचा आणि कोणची फाईट असतं होतं?
मुंगूस, एवढा मोठा मुंगूस,
मंगूस. हा अरे बाबा मुंगूस आहे ते, गेलं ते. हा वाईड अँगलमध्ये दिसणार नाही.
काय क्यूट दिसत होतं रे.
पूजा ये, पूजा दिसतं, पूजा हल्लो हल्लो आहे. नाही रे बाबा, त्याची फक्त सापासोबत दुश्मनी आहे. अरे सॉरी विसरलो, लांबच राहा.
Excuse me.
पूजा पूजा थांब, पूजा खालती बस, खालती बस. सो इथून नेक्स्ट कुठे जायचं ते आम्ही तुम्हाला नंतर सांगतो, नंतर सांगतो. कंटेंट भेटलं पूजानी केलं. आणि आता रात्रीचे 8:30 वाजलेत, तर प्लॅनमध्ये आता छोटासा ट्विस्ट आलेला आहे. आम्ही प्लॅन चेंज केलेला आहे. आम्ही आता रात्रीच निघतोय बाहेर आणि फटाफट पॅकिंग चालू आहे, तर पूजा करते. सो आमच्याकडे जास्त वेळ नाही आहे, आम्हाला निघायचं पण आहे. सो आपण थर्ड एपिसोडमध्ये भेटू. I hope हा ब्लॉग तुम्हाला इथपर्यंत आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तच आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि स्वप्न बघत असेल तर स्वप्नाला पूर्ण सुद्धा करा. Live life your dream. Boom. Like, comment, share Thank you.
And subscribe.